कधी कधी आपण googlemaps लावलेला असतो आणि आपण ड्रायव्हिंग करत असतो. ड्रायव्हिंग करताना असे रस्ते दिसतात ज्या ठिकाणी आपल्याला रस्त्याच्या खालून जायचं आहे की वरून जायचं आहे लक्षात येत नाही, कारण ओव्हरब्रिज सुद्धा असतो आणि खालून देखील रस्ता असतो. अशा वेळेला आपल्याला एक सोल्युशन पाहिजे असतं की नक्की कुणीकडून जायला पाहिजे हे समजायला पाहिजे. काही वेळा असं होतं की एखाद्या दुकानाच्या दारात म्हणून आपण बिल्डिंगच्या समोर उभा राहतो, पण दुकान समोर दिसत नाही. ते पाचव्या मजल्यावर असू शकतं, तिसऱ्या मजल्यावर असू शकतं, कुठेही असू शकतं. अशी सिच्युएशन प्रत्येकाबरोबर होते आणि या अशा प्रत्येक सिच्युएशनचं उत्तर आहे mappls नावाचं हे एक ॲप, जे एक कम्प्लिटली इंडियन ॲप आहे. mapmyindia नावाची एक वेबसाईट या कंपनीनं अगोदरच बनवलेली होती. या कंपनीचंच हे ॲप आहे. या ॲपनं सध्या मार्केटमध्ये अक्षरशः धुमाकूळ घातलाय. मागच्या काही दिवसांपासून या ॲपची जोरदार चर्चा चालू होती. विशेषतः आपण बघतोय की मागच्या काही दिवसापूर्वी जेव्हा ashwinivaishnav यांनी झोहोची चर्चा सुरुवात केली, त्यानंतर zoho app वापरणारे अनेक वापरकर्ते वाढलेले आहेत. त्याचबरोबर अमित शाह यांनी झोहो वापरायला सुरुवात केली. आता अरत्ताईची चर्चा चालू झाली. अरत्ताईची आता काही कोटी वापरकर्ते झालेले आहेत. अनेक लोक व्हॉट्सअपला पर्याय म्हणून अरत्ताई वापरायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. अजूनही लोक व्हॉट्सअप वापरतायत, पण अरत्ताई देखील वापरतायत. म्हणजे एक प्रकारे स्वदेशीचा नारा आता सध्या या देशात बुलंद केला जातोय आणि या सगळ्याला जबाबदार आहेत डोनाल्ड ट्रम्प. डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्या प्रकारे भारताला साईडलाईन करायचं धोरण मागच्या काही दिवसापासून अवलंबलेलं होतं, ते पाहता भारत सरकारनं आपला हा स्वदेशीचा नारा बुलंद केला आणि भारतीय ॲप्सना, भारतीय टेक्नॉलॉजीला प्रमोट करायला सुरुवात केली. आणि त्याचा परिणाम म्हणूनच आता गुगल मॅपला रिप्लेस करण्यासाठी एक भारतीय टेक्नॉलॉजी मार्केटमध्ये येते आहे आणि तिचं नाव आहे mapmyindia, किंवा गुगल प्ले स्टोअरवर किंवा ॲप स्टोअरवर तुम्ही जाल तर mappls नावाचं हे ॲप आहे. नक्की हे ॲप गुगल मॅप्सला टक्कर देऊ शकतं का, की हे ॲप googlemaps समोर काहीच नाही, की गुगल मॅप्सपेक्षा भारी आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. सोबतच हे पाहूया की googlemaps खरोखरच येणाऱ्या काही वर्षात भारतात टिकेल काय. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. भारताचे केंद्रीय रेल्वे मंत्री ashwinivaishnav यांनी एक प्रकारे अशा प्रकारचे भारतीय ॲप्स प्रमोट करायचा विडाच उचललेला आहे. त्यांनीच सुरुवातीला झोहोची चर्चा सुरुवात केली, त्यांनीच arattai ॲपची सुरुवात केली, त्यांनीच आता मॅप माय इंडियाचा प्रचार चालू केलाय. त्यांनी स्वतःच्या गाडीमध्ये हे ॲप इन्स्टॉल केलं आणि स्वतः त्या ॲपचा एक डेमो देखील लोकांना दाखवला. तो आम्ही तुम्हाला स्क्रीनवरती दाखवूच, पण या व्हिडिओमध्ये त्यांनी हेच सांगितलंय की कशा प्रकारे ओव्हरब्रिज, अंडरब्रिज असेल तर हा ॲप तुम्हाला थ्री डी व्ह्यू दाखवतो आणि थ्री डी व्ह्यूमध्ये तुम्ही चूज करू शकता की तुम्हाला कुठल्या रस्त्यानं जायचं आहे आणि ॲक्च्युली जो तुम्हाला रस्ता दाखवला जातोय तो वरून जातोय की खालून जातोय.
या सगळ्या गोष्टी ते स्वतः सांगतायत आणि त्यांनी असंही सांगितलं की इंडियन रेल्वेज बरोबर आम्ही लवकरच या मॅप माय इंडियाच्या कंपनीबरोबर एक एम ओ you sine करणार आहे. हा एम ओ you sine करणं का महत्त्वाचं आहे ते शेअर मार्केटमध्ये जे लोक इन्व्हेस्ट करतात त्यांना माहिती आहे, कारण या कंपनीचा शेअर ऑलरेडी मागच्या दोन दिवसात पंधरा टक्क्यांच्या पेक्षा जास्त वाढलेला आहे. त्यामुळं तुम्हाला पुढं काय करायचं आहे हे सांगायची गरज नाही. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरोखर या ॲपमध्ये काय खासियत आहे, खरोखर गुगल मॅपला हे टक्कर देऊ शकतं का? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ॲपलमध्ये जे मॅप्सचं ॲप असतं, ॲपलचं मॅप हे गुगल मॅपसमोरच काही नाही, त्यामुळं आपल्या या मॅपल्स ॲपसमोर तर ते अजिबातच काही नाही, त्यामुळे त्याची तर चर्चाच करायला नको. राहिला प्रश्न गुगल मॅप्सचा, तर या ॲपमध्ये काय काय खासियत आहे? ओव्हरब्रिज अंडरब्रिज सांगितलं, थ्री डी व्ह्यूज सांगितलं, संपूर्ण शहर तुम्ही थ्री डीमध्ये बघू शकता. एखाद्या ठिकाणची प्रत्येक बिल्डिंग तुम्ही थ्री डीमध्ये बघू शकता. कुठल्या शहरात, त्या शहरात क्लिक करा, थ्री डी व्ह्यू क्लिक करा, तुम्हाला थ्री डीमध्ये दिसेल. एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर किती वेळ लागू शकतो हे तर तुम्हाला गुगल मॅपमध्ये सुद्धा दिसतं, पण यामध्ये तुम्हाला दिसतं की त्या रस्त्यावरती किती स्पीड ब्रेकर्स आहेत, त्या रस्त्यावरती कुठं कुठं ट्रॅफिक सिग्नल्स आहेत. आणि अगदी तुम्हाला कधी कधी तुम्ही गर्दीत असाल आणि तुम्हाला सिग्नल दिसत नसेल की सिग्नल लागलेला आहे, सुटलेला आहे, काय पोझिशन आहे, तर तुम्हाला ती ॲपमध्ये रिअल टाईम दिसू शकेल. इतकी जबरदस्त टेक्नॉलॉजी या भारतीय ॲपमध्ये आहे. याशिवाय ॲक्सिडेंट प्रोन एरिया कुठले कुठले आहेत, शार्प कर्व कुठे कुठे आहेत, हे सगळं ह्या ॲपमध्ये तुम्हाला सांगितलं जातं. ट्रॅफिक कॅमेरा देखील कुठं आहे हे तुम्हाला अगदी व्यवस्थित या मॅपल्स ॲपमध्ये समजेल. आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे तुम्ही जर ए पासून बी पर्यंत म्हणजे दोन गावांमध्ये कुठलंही अंतर पार करत असाल तर ते अंतर पार करण्यासाठी तुम्ही तुमची गाडी निवडायची, पेट्रोल असेल डिझेल असेल हे चूज करायचं, तुम्हाला ते डिस्टन्स क्रॉस करायला किती पेट्रोलचा खर्च लागेल ते सुद्धा हे सांगतं. याशिवाय एकूण किती पेट्रोल लागेल, याशिवाय तुम्हाला किती टोल लागेल, हे सगळं काही हे ॲप तुम्हाला व्यवस्थितपणे सांगतं. त्यामुळे गोव्याला जायचा प्लॅन करत असाल तर गोव्याला जायला किती खर्च येईल असा प्रश्न विचारायची गरज नाही. तुम्ही मॅपल्स या ॲपमध्ये बघून दोन मिनिटात सांगू शकता की गोव्याला जायचा खर्च एवढा आहे, फक्त डिस्टन्स आणि ठिकाणं टाकून द्या, बाकी सगळं काम होईल. गुगल प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरमध्ये आता सध्या मॅपल्स म्हणजे M A P P L S या नावानं हे ॲप तुम्हाला उपलब्ध आहे. जर तुम्ही वेबसाईटवर चेक करत असाल तर W W W map my India dot com असं तुम्ही टाकून ती वेबसाईट चेक करू शकता. याशिवाय हे ॲप आता सध्या भारत सरकारच्या अनेक डिपार्टमेंट्समध्ये म्हणजे विशेषतः दहा महत्त्वाच्या डिपार्टमेंटमध्ये, ज्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटमध्ये देखील आहे, तिथं ते प्री इन्स्टॉल केलेलं आहे त्या सर्व कॉम्प्युटर्सवरती, म्हणजे हे डिफॉल्टमध्ये वापरलं जातं या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये, जसं की जी एस टी डिपार्टमेंटमध्ये देखील. याशिवाय इतर अनेक डिपार्टमेंट येणाऱ्या काळात हे वापरणार आहेत, जसं रेल्वे वापरणार आहे असं सांगितलं मी. मॅप माय इंडिया या कंपनीची म्हणजे या ॲपची सुरुवात एक प्रकारे एकोणीसशे पंच्याण्णव साली राकेश वर्मा आणि त्यांची पत्नी रश्मी वर्मा या दोघांनी सुरुवात केली होती.
त्यानंतर दोन हजार चार साली पहिल्यांदा त्यांचं पोर्टल लॉन्च झालं map my India dot com. या कंपनीचं ॲक्च्युअल नाव जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये सर्च करत असाल तर सीई इन्फो सिस्टम्स असं टाकाल तर तुम्हाला ते सापडेल. याशिवाय या कंपनीचे जे सीईओ आणि ईडी आहेत ते आहेत रोहन वर्मा, जे रश्मी वर्मा आणि राकेश वर्मा यांचे पुत्र आहेत. मी तुम्हाला अगोदर सांगितलं की या कंपनीचा शेअर मागच्या दोन दिवसांपासून जवळजवळ पंधरा टक्क्यांनी वाढला आहे. येणाऱ्या काळात तो आणखीन वाढू शकतो, कारण याचे वापरकर्ते खूप वेगानं वाढत आहेत. जसं की अरत्ताईचे काही दिवसापूर्वी वाढत होते, जसं की जोहोचे अनेक ठिकाणी वापरकर्ते वाढत आहेत, जसं अनेक भारतीय कर्मचारी, सरकारी कर्मचारी आता जोहो वापरायला सुरुवात करतायत. या सगळ्या गोष्टी सायमल्टेनियसली घडतायत. तो एक स्वदेशीचा इंडियन गव्हर्नमेंटचा पुश या सगळ्या गोष्टींना मिळतोय, त्याचा फायदा तुम्हाला मार्केटमध्ये देखील होऊ शकतो. तर या सगळ्याचा परिणाम काय होईल? तर या सगळ्याचा परिणाम होईल की गुगल मॅप जे खरं तर या भारतीय ॲपसमोर कुठंही टिकत नाही, गुगल मॅप कदाचित भारताच्या मार्केटमध्ये ऑब्सोलीट होऊ शकतं. पण गुगलचे अनेक ॲप्स किंवा अनेक टेक्नॉलॉजीज आपण एका वेळी वापरत असल्यामुळं आपण डिरेक्टली गुगल मॅप्सवर जात असतो. पण येणाऱ्या काळात हे ॲप गुगलला नक्कीच टक्कर देऊ शकतं, कदाचित गुगल मॅप्सला भारतातून बाहेर काढू शकतं, अगदी गुगलला काढणं जरी शक्य नसलं तरी. त्यामुळे एक प्रकारे डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्या प्रकारच्या युद्धाची सुरुवात केली होती भारतावर टॅरिफ्स लावून किंवा इतर गोष्टी करून, त्याला एक प्रकारे डोनाल्ड ट्रम्प यांना चितपट व्हायची वेळ येते की काय अशी परिस्थिती सध्या निर्माण होते आहे. कारण भारत अमेरिकेला टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रात हरवायचा प्रयत्न करतोय, ज्या टेक्नॉलॉजीच्या जीवावर अमेरिका जगातल्या काही देशांची सरकारं देखील उद्ध्वस्त करू शकतो, उलथवू शकतो, जे नेपाळमध्ये करू शकतो, बांगलादेशमध्ये करू शकतो, ते अमेरिका जगातल्या इतर अनेक देशांमध्ये करू शकतो. ती गोष्ट कदाचित अमेरिका भारतामध्ये देखील करू शकला असता, पण भारत त्या अगोदरच सावध होतोय. फक्त राजकीय कारणासाठी नाही, पण आर्थिक कारणासाठी किंवा इतर आर्थिक नाकेबंदी भविष्यातली टाळण्यासाठी भारत सजग होतो आहे, तयार होतो आहे. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांना आणि अमेरिकेला आपण धक्का देण्यास तयार आहोत. यातून एक गोष्ट चांगली होते आहे, ती म्हणजे भारतीय टेक्नॉलॉजी पुढे येते आहे, भारतीय लोक पुढे येते आहे, भारतीय बिझनेसमॅनला त्यातून काहीतरी उत्पन्न मिळतंय आणि फायदा होतोय. जोहो ज्या पद्धतीनं वर चढत आहे, शिड्या चढत आहे, ते पाहता हे लक्षात येतं की ह्या गोष्टी खरं तर अगोदरच आपण करायला हव्या होत्या. पण आता तुम्ही सर्वांनी एक गोष्ट करा, तुम्ही मॅप माय इंडियाचं हे mappls ॲप डाउनलोड करा आणि आम्हाला तुमचा काय अनुभव आहे ते सांगा. आणि जर तुम्ही अगोदरपासून हे ॲप वापरत असाल किंवा तुमच्या कारमध्ये किंवा तुमच्याकडे हे ॲप अगोदरपासून असेल तर तुमचा आतापर्यंतचा या ॲपचा अनुभव काय आहे तो देखील आम्हाला कमेंट्समध्ये सांगा, जेणेकरून जे आमचे इतर व्ह्युअर्स आहेत त्या सर्वांना देखील समजेल की हे ॲप खरोखर चांगलं आहे का. कारण आतापर्यंत जी माहिती मला मिळाली ती आम्ही सुद्धा अशा प्रकारच्या लोकांच्या माहितीवरूनच घेतलेली होती. त्यामुळे तुमचा अनुभव प्रत्यक्षपणे काय आहे ते देखील आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.